गाईज, नमस्कार, कसे आहात? तर माझ्या Vanita Vlogs 360 तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी एक मस्त रेसिपी घेऊन आली आहे. म्हणजे माझी मुलगी खूप सपोज मला बोलत होती मम्मी की चायनीज खायचं आहे म्हणून. म्हणजे आम्ही नॉनव्हेज नाही खात, व्हेजच खातो आहे. आता तर श्रावण लागला म्हणून तर काही विषयच नाही आहे खायचा, कारण की आम्ही श्रावणमध्ये नॉनव्हेज नाही खात. आणि या अगोदर पण कधी आमच्या घरात जास्त काही नॉनव्हेज म्हणजे कोणी खाणार नाही एवढं. तर ती मला बोलत होती की मम्मी मला राईस खायचे असं वगैरे. तर आमच्या इथं व्हेज म्हणजे प्युअर व्हेज भेटतं. तर मी म्हटलं बाहेरून एवढं आणण्यापेक्षा तर म्हटलं मीच तुला काहीतरी बनवून देते. आणि तिला सोयाबीन चिल्ली खूप आवडते, खूप म्हणजे तिची खूप फेवरेट आहे ती. तर म्हटलं ठीक आहे, घरामध्ये साहित्य पण होतं, तर म्हटलं तुला मी घरातच बनवून देते. तर म्हटलं तर तिच्यासाठी मी तुम्ही बनवणार आहे सोयाबीन चिल्ली. तर म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज बघा ना, सोयाबीन चिल्ली करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं तुम्हाला दाखवते. सोयाबीन म्हणजे एक वाटी असेल, ती भिजून जरा जास्त झाली, तुम्हाला तर माहीतच आहे, मोठी होती असते. आणि एक वाटी दही, आपण तेवढं दही लागणार नाही आहे. आणि हे तांदळाचं पीठ, याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर असेल तुम्ही ते वापरू शकता. माझ्याकडून अवेलेबल नव्हतं म्हणून मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि हे ग्रेव्हीसाठी कांदा, 2 मिरच्या मी उभ्या चिरून, तिखट आहे म्हणून मी कमी घेतली. लसूण चिरून घेतला आहे, आपण ठेचायचा नाही आहे, चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. आणि ढोबळी मिरची थोडीच माझ्या मुलीला जास्त आवडत आहे त्यामुळे मी थोडीच घेतली. आणि हे शेजवान चटणी आणि सोया सॉस. तर हे आपलं साहित्य लागणार आहे. आता आपण स्टार्ट करूया. आता मी हे सोयाबीन गरम पाण्यामध्ये 20 मिनटं, 20 ते 30 मिनिट म्हणजे अर्धा तास मी भिजत टाकले होते गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून. आता आपण ते चांगले पिळून घेऊ, सगळं पाणी काढून घेऊ. तर आता सगळे आता मी याच्यात काढून घेतले. तर आता आपण चांगलं पिळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. आता 1 ते 2 चमचे आपल्याला दही टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, तुम्हाला बोलले मी. आणि तांदळाचं पीठ अंदाजानुसार टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. 1 चमचा पकडून चला. हळद अर्धा चमचा, लाल तिखट, जास्त तिखट नाही म्हणून मी 1 चमचा टाकते. चवीपुरते मीठ. तुम्ही याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकू शकता, मी नाही टाकली आहे.
आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं म्हणजे पूर्ण मसाले त्याला सोयाबीनला लागले पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता पूर्ण मसाले त्याला लागले गेलेत. आता आपण हे मस्तपैकी फ्राय करून घेऊ. तर आपण तेल तापत ठेवलं आहे. आता आपण हे पटकन फ्राय करून घेऊ. तेल तापलं की नाही आपण बघू एकदा, एक टाकून बघू. नाही अजून. तर तेल तापलं आहे आपलं चांगलं, तर आपण टाकून घेऊ. तुमच्या घरात जर कोणाला सोयाबीन चिल्ली जर आवडत असेल तर तुम्ही असं घरच्या घरी त्यांना बनवून देऊ शकता. उगाच बाहेरून आणायचं तर बाहेरचं तर पावसामुळे वातावरण पण खराब आहे, जरा बाहेरचं खायचं म्हटलं तर आपण घरच्या घरी एकदम चांगल्या पद्धतीने बनवू शकतो ना, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. आणि अजून एक, मी याच्यामध्ये मैद्याचं पीठ नाही टाकलं आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे असेल, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. असं नाही की कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ तुम्ही टाकलं तर मैदा टाकू शकत नाही, असं काही नाही. तेही टाकल्यावर तुम्ही मैद्याचं पीठ टाकू शकता, पण मी एकच वापरलं आहे तांदळाचं पीठ. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं आणि मैदाही नव्हता. आणि तिला अचानक तिने मला बोलली की मम्मी मला खाऊशी वाटली, तर म्हटलं ठीक आहे बघू, माझ्याकडे जे अवेलेबल होतं मी त्यातच तिला बनवून देणार आहे. आता हे फ्राय झाले, मी काढून घेते.
मस्त कलर आला, मस्त दिसतोय. आता पुढचे टाकून घेऊ आपण. आता याच पद्धतीने मी हे बाकी सगळे फ्राय करून घेणार आहे. तर गाईज हे बघा, आपले सोयाबीन फ्राय झाले फायनली. मला दाखवते, किती मस्त कुरकुरीत आवाज येतोय, बघू शकता. आता आपण हे मस्त, आता मी गॅस बंद करते. आता आपण त्यासाठी ग्रेव्ही बनवून घेऊ. तर आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊ सोयाबीन चिलीसाठी. याच्यामध्ये आपण हे लसूण जे आपण चिरून ठेवलं होतं तो टाकूया.
स्टार्ट.
तर आता हे 2 मिरच्या मी उभ्या चिरून घेतो, टाकू आपण. त्याचबरोबर कांदा आणि ढोबळी मिरची आपण सगळं टाकून त्याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घेऊ. गॅस फुल करते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त घरच्या घरी आपण जे जसं बाहेरून आणून खातो, भले एकदम तशी टेस्ट नाही ना, पण मग छान होते. मी या अगोदर पण ट्राय केलेली आहे. आता आपण हे चांगलं फ्राय होऊन देऊया, थोडा कलर चेंज होऊ देऊया कांद्याचा पण आणि याचा पण. जास्तही आपल्याला भाजून द्यायचं नाही आहे. आता यामध्ये मी शेजवान 2 चमचे टाकणार आहे.
आणि सोया सॉस 1 चमचा. मी घरामध्ये असं आणून ठेवते, कारण की मुलं कधी पण काही कोणत्या पण वेळेस काही मागतात, त्यामुळे पटकन त्यांना करून देण्यासाठी मग मी फ्रीजमध्ये आणूनच ठेवते. थोडं मीठ टाकते चवीपुरती. गॅस कमी केला आहे मी, जास्त नाही, कारण की ऑलरेडी मी मीठ टाकलेलंच आहे. आणि थोडी कलर चवीसाठी लाल तिखट टाकते, थोडंसं, जास्त नाही. चांगलं मिक्स करून घेऊ. किती मस्त ग्रेव्ही छान दिसते हे बघा, आणि वास पण एकदम तसंच यायला लागलाय. आणि हे जे मी पेस्ट केली होती कॉर्नफ्लॉवरची, माझ्याकडे होती पण थोडीच होती, ती टाकूया आपण. त्याच्यामुळे चांगला थिकनेस येतो. त्यामुळे मगाशी मी जास्त नाही घेतले ते. आता आपण हे सोयाबीन जे फ्राय केलं ते सगळं टाकून देऊ याच्यामध्ये आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊ. तर गाईज, तुम्हाला वाटते की नाही एकदम हॉटेलसारखी सोयाबीन चिल्ली? तर मग मला तर पटकन कमेंट करून सांगा तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. आणि मुलंही मस्त आवडीने खातील. तर मला तरी वाटतं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही. तर गाईज, तुम्हाला ही माझी सोयाबीन चिलीची रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. मी तुम्हाला एकदम म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळं दाखवलं त्याच्यामध्ये. तसं मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगत असते की माझी रेसिपी करताना मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय काय घेतलं सगळं तुम्हाला दाखवते. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी एकदा नक्की ट्राय करा. आता कसं श्रावण पण चाललं आहे आणि त्यात मेन गोष्ट म्हणजे बाहेरचं जाऊन आणून खाण्यापेक्षा आपलं घरच्या घरी बनवणं चांगलं. तर माझ्या मुलांना तर खूप आवडतं. तुम्ही एकदा ट्राय करा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तसंच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.